कृपया करून ज्यांना पावत्या मिळाल्या नाहीत त्यांना पावत्या देण्याचा प्रयत्न करा.
महत्वाचं बैलगाडी मालक लक्षात घ्या, उद्याच्या मैदानामध्ये एक बैल हा एकटाच पळणार आहे, त्यामुळं बैलगाडी मालकांनी पूर्ण खात्री करायची आपली गाडी आपल्याला कुठं पळवायची, कुठल्या गटात पळवायची, त्या पद्धतीने आपण या ठिकाणी बाकीची पावती आपली शिल्लक असेल ती व्हॉट्सअपवरती टाकली जाईल.
जर नाव नाही घेतलं समजा डबल पावती या पावती कळणार कशी?
कळतंय कळतंय कळते कळते, आम्ही इथं चेक करतोय पैलवान.
नंबर तो बघा, ऐका की त्याला नंबर आहे का पावती लगेच
आता बाबा सामान्य माणसं बाहेर बसले की नाव पुकारल्याशिवाय कळणार नाही, डबल पावती येणार.
नाही नाही, ऐका ऐका पैलवान, इथं 1 ते 1000 गाड्या नोंद आहेत आमच्याकडं. जी पावती येणार आहे तिकडून.
पैलवान ऐका ना, ऐका, इथं आता समजा 1 नंबरची चिठ्ठी निघाली माझी आणि परत 20 नंबरची किंवा 100 नंबरची चिठ्ठी निघाली माझी, मी इथं बसलोय ना, तुमच्या सगळ्यांचा प्रतिनिधी बनून बसलोय, माझ्यावर तुमचा विश्वास आहे ना, मग विषय संपला.
परत फोटो टाकायचे आपण हे
ती जर त्याचीच चिठ्ठी असेल त्या खात्रीसाठीच मी इथं बसलो, दुसरा कुठलाच आपला विषय नाही.
ते घड्या घाला तेवढे त्यांनी मुलगाडलेले.
काय हलवून काढते दादा काढते.
घ्या घ्या.
भव्य आणि दिव्य मैदानाचा लॉटला सुरुवात केली जाते. गट क्रमांक 1 या ठिकाणी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक.
वरचा कॅमेरा वर.
पावती नंबर.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 1 890 नंबर पावती.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 1 890 पावती.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 2 118 नंबरची पावती.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 2 118 पावती नंबर.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 3 37 नंबरची पावती.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 3 37 नंबरची पावती.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 4 933 नंबरची पावती आहे.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 4 पावती क्रमांक 933.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 5 227 नंबर पावती क्रमांक 227.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 5 पावती क्रमांक 227.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 6 374 पावती क्रमांक.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 6 पावती क्रमांक 374.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 7 528 नंबर पावती.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 7 पावती क्रमांक 528.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 8
8 हा.
पावती क्रमांक 12.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 8 पावती क्रमांक 12.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 9 195 नंबर पावती.
गट क्रमांक 1 तास क्रमांक 9 पावती क्रमांक 195.
आणि गट क्रमांक 1 तास क्रमांक 10
दादा 5 गट काढायचे.
पावती क्रमांक 18.
एकानं 5 गट काढायचे. गट क्रमांक 1 तास क्रमांक 10 पावती क्रमांक 18 हा या मैदानातला गट क्रमांक 1 आहे. परत रिपीट करू का?
परत तो गट घ्या, परत रिपीट.
सगळ्या लाईव्ह म्हणून लाईव्ह बघा क्लिअर म्हणा.
गड क्रमांक 1 ऐका. 1 वरती पावती क्रमांक 890, 2 नंबर तासाला पावती क्रमांक 118, 3 नंबर तासाला पावती क्रमांक 37, 4 नंबर तासावरती पावती क्रमांक 933, 5 नंबर तासावरती पावती क्रमांक 227, 6 नंबर तासावरती पावती क्रमांक 374, 7 नंबर तासावरती पावती क्रमांक 528, 8 नंबर तासावरती पावती क्रमांक 12, 9 नंबर तासावरती पावती क्रमांक 195 आणि 10 नंबर तासावरती पावती क्रमांक 18. हा या मैदानातला गट क्रमांक 1 आहे. 2 ऐका.
गट क्रमांक 2 ऐका. गट क्रमांक 2 तास क्रमांक 1 पावती क्रमांक 420. गट क्रमांक 2 तास क्रमांक 2 पावती क्रमांक 404. गट क्रमांक 2 तास क्रमांक 3 पावती क्रमांक 133. गट क्रमांक 2 तास क्रमांक 4 पावती क्रमांक 867. गट क्रमांक 2 तास क्रमांक 5 पावती क्रमांक 977. गट क्रमांक 2 तास क्रमांक 6 पावती क्रमांक 182. गट क्रमांक 2 तास क्रमांक 7 पावती क्रमांक 622. गट क्रमांक 2 तास क्रमांक 8 पावती क्रमांक 123. गट क्रमांक 2 तास क्रमांक 9 पावती क्रमांक 286 आणि गट क्रमांक 2 तास क्रमांक 10 पावती क्रमांक 964. हा गट क्रमांक या मैदानातला 2 आहे. 2 परत एकदा ऐका. चेक करायचं चाललेलं आहे. डबल एखाद्या मालकाच्या ऐका चेक केलं जात आहे, त्यानंतर डबल गट पुकारला जाईल.
गड क्रमांक 2 ऐका. 1 नंबर तासावरती पावती क्रमांक 420, 2 नंबर तासावरती पावती क्रमांक 404, 3 नंबर तासाला पावती क्रमांक 133, 4 नंबर तासावरती पावती क्रमांक 867, 5 नंबर तासावरती पावती क्रमांक 977, 6 नंबर तासावरती पावती क्रमांक 182, 7 नंबर तासावरती पावती क्रमांक 622, 8 नंबर तासावरती पावती क्रमांक 123, 9 नंबर तासावरती पावती क्रमांक 286 आणि 10 नंबर तासावरती पावती क्रमांक 964. हा या मैदानातला.